नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या पुन्हा एकदा shakha bhai या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण परत आपल्या भेटीसाठी नवीन एका गाण्याचे अपडेट घेऊन आलेलो आहोत. गाण्याचे नाव आहे lagnat vaj dhol. हे गाणं प्रेझेंट केलेलं आहे संदीप डावरे यांनी. तर या सॉन्गच्या मागे कुणाकुणाचा सहभाग आहे, चला आपण आपल्या व्हिडिओमधून जाणून घेऊया.
मेरा नाम शाखा है.
गाण्याचे नाव आहे lagnat vaj dhol.
लग्नात वाज ढोल पोरी तू दरवाजा खोल, लग्नात वाज ढोल पोरी तू दरवाजा.
हे गाणं प्रेझेंट केलेलं आहे संदीप डावरे यांनी. तसेच या सॉन्गमध्ये प्रोड्युसर आहेत संदीप डावरे, डायरेक्टर आहेत संदीप डावरे. तसेच या सॉन्गमध्ये स्टार्टिंग म्हणजेच मुख्य कलाकार आहेत महेश उंबरसाडा आणि Darshana zirva. तसेच या सॉन्गमध्ये सिंगर आहेत मिस्टर परहेड आणि अस्मिता वंजारा. तसेच या गाण्याला म्युझिक दिलेलं आहे GB musical studio यांनी आणि या सॉन्गमध्ये मिक्स मास्टरिंग केलेलं आहे स्वप्नील डोल्हारे यांनी. या सॉन्गमध्ये वोकल आहेत कौशिक वाढे, लिरिक्स आहेत BD Mohankar sir, dancer आहेत बलिराम वाढान, जितेन, अनिल आणि अमोल. तसेच या सॉन्गमध्ये व्हिडिओग्राफी केलेली आहे पिक शूटर यांनी. या सॉन्गमध्ये सपोर्ट टीम आहेत Sandeep Dumada, Rajesh Valvi, Tarpa king musical, DJ Sahil आणि रुयान. तसेच या सॉन्गमध्ये स्पेशल thanks त्यांनी मानलेले आहेत राकेश वलवी, संदीप दुमाडा, शैलेश धांगडा आणि तारपा किंग म्युझिकल पार्टी. तर मित्रांनो, हे सॉन्ग लवकरच आपल्याला फुल सॉन्ग बघायला भेटणार आहे संदीप डावरे या यूट्यूब चॅनलवरती. तर या सॉन्गचे टीजर अपलोड झालेलं आहे संदीप डावरे यांच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, हे एक लग्नातलं सॉन्ग आहे आणि तारपा सॉन्ग आहे. तर मित्रांनो, या सॉन्गचं टीजर खूपच सुंदरसं झालेलं आहे. तर नक्कीच फुल सॉन्ग खूपच सुंदरसं झालेलं असेल. तर हे लवकरच आपल्याला फुल सॉन्ग बघायला भेटणार आहे संदीप डावरे या यूट्यूब चॅनलवरती. तर लवकरात लवकर फुल सॉन्ग तुम्हाला बघायचं असेल तर संदीप डावरे या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तर आजची अपडेट तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटूया नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये.
मेरा नाम शाखा है.